वाढत्या तापमानामुळे निर्माण होणाऱ्या पाण्याच्या दुर्भिक्षामुळे पक्ष्यांच्या अडचणीमध्ये वाढ होते. पाण्याच्या या समस्येवर एक अनोखा तोडगा काढलाय यवतमाळच्या जाणीव एक हात मदतीचा या संस्थेनं. या संस्थेनं निकामी झालेल्या घागरींमधून पक्ष्यांकरता आकर्षक अशी जलपात्र तयार केली आहेत. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
त्यातच उन्हाळा सुरू होताच तापमानात प्रचंड वाढ होते. विदर्भातील बहुतेक जिल्ह्यातील तापमानाचा पारा बेचाळीस ते सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जातो. साहजिकच पाण्याचे स्रोत कोरडे होऊन जातात. त्यामुळे पक्ष्यांना पाण्याची मोठी समस्या निर्माण होते. या समस्येवर मात करायची असा निर्धार करून विदर्भातील यवतमाळ येथील जाणीव एक हात मदतीचा या सेवाभावी संघटनेने एक अनोखे अभियान सुरू केलं.
जाणीव हे एक हात मदतीचे या लोकांनी येऊन एक जलपात्र या ठिकाणी प्रत्येक झाडाखाली लावत असतात. हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यंदाही त्यांनी लावले आहे आणि ते खूप एक छान उपक्रम आहे आणि या ठिकाणी बरेचसे पक्षी येऊन पाणी पितात.
हे पक्षी मित्र लोकांच्या घरातील रिकामी झालेल्या घागरी गोळा करतात. गोळा झालेल्या घागरींना योग्य प्रकारे काप देऊन त्याचे जलपात्र तयार करतात. या जलपात्रात मंदिरातील पुजारी अथवा भक्त मंडळी त्यात पाणी भरतात. जलपात्र मातीचे असल्यामुळे तीव्र उन्हातही त्यातील पाणी थंड राहते आणि साहजिकच यातील पाणी पिण्यासाठी पक्षी येतात. पाणी पिऊन तृप्त होतात.
दरवर्षी उन्हाळा लागताच आम्ही लोकांकडे जाऊन वेस्ट मात गोळा करतो आणि त्या गोळा करून अशा प्रकारे जलपात्र तयार करतो आणि ते लोकांकडे देतो. लोक खूप उत्साहाने पाणी टाकतात आणि पक्षी सुद्धा आनंदाने पाणी पिताना दिसतात.
जाणीवच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत जवळपास दोनशे पन्नास जलपात्रे लावली असून विविध पक्षी येथे पाणी पिण्यासाठी येत आहेत. यामध्ये चिमणी, भोर, साळुंखी यांसह अनेक पक्ष्यांचा समावेश आहे. या स्तुत्य उपक्रमाचे पक्षीप्रेमी तथा पर्यावरणप्रेमींकडून सर्वत्र स्वागत होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.